अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी gagangiri maharaj की जय. कल्पनेते कल्पतरू करी. आता राजाराम दळवी आनंदाने, निर्भयपणे व निसंकोच मनाने परमपूज्य महाराजांची सेवा करू लागले. महाराजांच्या सानिध्यात दिवस कसे भरकन निघून गेले हे कळले देखील नाही. एकदा सणाच्या दिवशी त्यांच्या मनाला वाटले, आज जर मी माझ्या गावी, माझ्या घरी असतो तर मला पुरणपोळ्या खावयास मिळाल्या असत्या. परंतु या अरण्यात कुठल्या आल्यात पुरणपोळ्या? येथे कोण देणार पुरणपोळ्या? काही वेळाने महाराज तपसाधनेतून बाहेर आले. राजारामाबरोबर बराच वेळ गप्पा गोष्टी करीत बसले आणि नंतर म्हणाले, अरे बाबू, आज तुझी पुरणपोळ्या खाण्याची इच्छा झाली आहे ना? ते बघ, त्या झाडाच्या मागे पुरणपोळ्यांनी भरलेला डबा आहे, तो आण आणि पोटभर पुरणपोळ्या खाऊन घे. आज सकाळीच एका इसमाने पुरणपोळ्या आणून दिल्या आहेत. राजारामाने झाडाच्या मागे जाऊन खात्री केली. खरोखर पुरणपोळ्यांनी भरलेला डबा होता. राजारामास आश्चर्य वाटले, कारण त्या अरण्यात पुरणपोळ्या आल्या कोठून? राजारामाने जाणले, या पुरणपोळ्या माझ्या इच्छेखातर महाराजांनी सिद्धीने निर्माण केल्या. भक्त जे इच्छिती नाथ ते निर्मिती, तत्पर राहे रिद्धी सिद्धी आज्ञापालन करावया. पुढे असेच एकदा राजारामास जिलेबी खावीशी वाटली आणि महाराजांनी त्यांची ती इच्छा पूर्ण देखील केली. असाच एकदा रामनवमीचा दिवस होता. राजाराम दळवी महाराजांना म्हणाले, बाबा, आज रामनवमी आहे. श्रीरामाचे दर्शन व्हावयास हवे होते, परंतु या घनदाट जंगलात कुठले आले राम मंदिर? राजारामाचे बोलणे ऐकताच महाराजांनी प्रभू रामाचे रूप धारण केले. डोक्यावर रत्नजडित मुकुट, हातात धनुष्यबाण, अंगावर शोभनीय वस्त्रे व गळ्यात सुवर्ण अलंकार असे तेजपुंज श्रीराम राजारामाच्या पुढे उभे राहिले व म्हणाले, बाबू, घे दर्शन श्रीरामाचे.
राजारामाने श्रीरामांचे चरणस्पर्श करून दर्शन घेतले व दर्शन घेऊन पुन्हा वर पाहतात तो महाराज आपल्या पूर्वरूपात उभे होते. असेच एकदा हनुमान जयंतीच्या दिवशी महाराजांनी राजारामास हनुमानाच्या रूपात दर्शन देऊन त्यांची ती देखील मनीषा पूर्ण केली. कधी घेता धनुष्य बाण, कधी हाती सुदर्शन, कधी शेषशाही पहुडून अनंत लीला करविता. काही वर्ष महाराजांची मनोभावे सेवा केल्यानंतर महाराजांनी राजारामास आपल्या गावी परतण्याची आज्ञा केली. महाराजांची आज्ञा होताच राजाराम आपल्या गावी हरकुळ या ठिकाणी परत आले व सुखाने संसार करू लागले. पुढे दाजीपूरच्या अभयारण्यात शिवराम नावाचा एक सेवक परमपूज्य महाराजांची भक्तिभावाने सेवा करू लागला. स्वामी जसे सांगतील तसे तो ऐकू लागला. परमपूज्य महाराजांना आपले सद्गुरू मानून गुरुभक्ती करू लागला व श्री गुरु सेवेत दंग राहू लागला. स्वामींविना त्यास क्षणभरही चैन पडत नसे. परमपूज्य महाराजांनी अभयारण्यात किटाचे रान, माऊली कोंड, पाटाचा डंक, सांबरकोंड, झांजूचे पाणी, देवाची पट्टी, तप्याची टोपी अशा अनेक ठिकाणी तपश्चर्या केली व ती स्थाने पावन केली.